आज आपण बनवतोय तोंडात टाकताच विरघळणारे मऊसूद असे उपवासाचे गुलाबजाम. साबुदाणा वडा, साबुदाणा खिचडी तर बरंच बनवले, पण आता गोड काहीतरी खायची इच्छा असेल तुम्हाला तर या पद्धतीने उपवासाचे गुलाबजाम एकदा नक्की करून बघा. खायला खूप भारी लागतात, बनवायला तितकेच सोपे. उपवासाचे हे गुलाबजाम खूपच कमी साहित्यामध्ये बनवलेले आहेत. तुम्ही सुद्धा करून बघा आणि आजची ही रेसिपी आवडली तर लाईक करा आणि शेअर करा. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर हे उपवासाचे गुलाबजाम बनवण्यासाठी इथे मी 2 रताळी उकडून घेतली आहे. ही अर्धा किलो रताळी आहेत. धुवून स्वच्छ घ्यायची आणि कुकरला लावायची, 5 ते 6 शिट्ट्या काढायच्या, म्हणजे ही छान उकडले जातात. आता उकडलेले ही रताळे थंड करून घेतली आहेत, याची सालं काढून घेऊया. तर दोन्ही रताळ्याची मी अशी ही सालं काढून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता रताळी छान उकडल्यामुळे सालंसुद्धा याची पटकन निघतायत. रताळ्याची सालं मी काढून घेतली आहे. आता एका मिक्सिंग बाउलमध्ये ही घेतलेली आहेत. आता पावभाजीच्या मॅशरने याला मॅश करून घेऊया. चांगलं मॅश करून घ्यायचं, यामध्ये अजिबात गुठळ्या नको. रताळी छान उकडली गेल्यामुळे पटकन मॅश होत आहेत. ही बघा, यामध्ये जराही गुठळ्या राहिल्या तर गुलाबजाम व्यवस्थित बनणार नाही आणि ते फुटतील सुद्धा. आता यामध्येच इथे मी चिमूटभर मीठ घालते. अगदी चिमूटभर मीठ घालायचं, कारण गोडाच्या कोणत्याही पदार्थात मीठ घातलं तर त्याची चव अजून वाढते. इथे मी 1 वाटी वरईच्या तांदळाचं पीठ घेतलंय, याला भगरीचं पीठ सुद्धा म्हणतात. वरई आणून मी मिक्सरला बारीक दळून घेतली आणि त्यानंतर हे पीठ घातलेलं आहे. गरज लागेल तर इथे तुम्ही या पिठाचा अजून वापर करू शकता. पीठ घातल्यानंतर चांगलं हे मळून घ्यायचंय. रताळ्यामध्ये मॉइश्चर असतं, तर यामध्ये मला अजून 1 वाटी पीठ लागलं होतं. अजून 1 वाटी म्हणजे टोटल 2 वाटी पीठ घातलं मी वरईचं आणि हे छान मळून घेतलं. यानंतर हाताला थोडंसं तूप लावायचं आणि परत एकदा मळून घ्यायचं. आता याचे लहान लहान असे गोळे बनवायचे आहेत. तुम्हाला लहान हवे मोठे हवे त्याप्रमाणे बनवायचे. हे बघा, सहज अगदी बनले जात आहेत. सगळे याच पद्धतीने बनवून घ्यायचे. एकत्र बनवून ठेवले की हे गुलाबजाम आहे ते तळायला खूप सोपे जातात. हे बघा, दुसरा सुद्धा बनवून घेतलाय. अशाच पद्धतीने बाकीचे गुलाबजाम सुद्धा बनवून घ्यायचे. तर हे पहा, सगळे गुलाबजाम बनवून घेतलेत. अर्धा किलो रताळ्यामध्ये एवढे हे गुलाबजाम तयार झालेले आहेत. मीडियम आकारामध्ये बनवले, तुम्हाला लहान अजून बनवायचे असतील तर तुम्ही बनवू शकता. आता इथे मी कढई गरम करायला ठेवली आहे. पाक बनवायला घेऊया. यासाठी मी इथे 5 वाटी पाणी घालते.
पाणी चांगलं गरम करून घ्यायचं. गॅसची फ्लेम मी इथे फास्ट एकदम ठेवलेली आहे, कारण आपल्याला पाक बनवायचा आहे, पाणी छान उकळून घ्यायचं आहे. पाणी चांगलं उकळलं की यामध्ये साखर घालायची आहे. तर इथे मी 1.5 वाटी साखर घालते. रताळी अशीच गोड असतात, तर साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठरवू शकता. जास्त पण घालू नका, कारण रताळी गोड आणि पाकसुद्धा जास्त गोड झाला तर एकदमच गोड होतील गुलाबजाम. इथे मी 1.5 वाटी साखर घातलेली आहे आणि हे परफेक्ट प्रमाण आहे. मिक्स करून घ्यायचं. हे पहा, मिक्स केल्यानंतर तुम्ही पाहू शकता साखर वितळलेली आहे आणि याला एक उकळीसुद्धा छान आलेली आहे. आता यामध्ये काही केसराचे धागे टाकूया, यामुळे फ्लेवर पण छान येतो आणि रंगसुद्धा सुरेख येतो. 1 चमचा वेलची पावडर घातली आहे. आता आपल्याला हा पाक आहे तो एकतारी पाक नाही बनवायचा, थोडासा चिकट होईल इथपर्यंत पाक बनवून घ्यायचा आहे. जसं आपण नॉर्मली गुलाबजाम बनवतो ना त्याच पद्धतीचा हा पाक बनवायचा आहे. तर मी थोडासा हा आटवून घेतला आहे, पहा रंगसुद्धा बदलला आहे, थोडासा चिकटपणा याला आलाय, पाक आपला तयार झालाय. आता गुलाबजाम बनवायला घेऊया. यासाठी तेल किंवा तूप गरम करायचं आहे. तेल किंवा तूप चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर एक एक गुलाबजाम यामध्ये घालायचे. तेलाचं टेम्परेचर थोडं गरमच हवं. जर थंड तेलामध्ये तुम्ही तळाल तर हे गुलाबजाम आहेत ना ते जास्त तेल शोषून घेतील आणि तेलकट बनतील, शिवाय हे कच्चे सुद्धा राहतील. थोडं लो टू मीडियम फ्लेमवर हे गुलाबजाम तळले तर छान तळले जातील आणि कच्चे राहणार नाही, शिवाय तेल सुद्धा जास्त पिणार नाही. थोडेसे एका बाजूने सोनेरी रंग आला की फोर्कने अशा पद्धतीने याला उलटून घ्यायचं आहे, म्हणजे सगळ्या बाजूने हे तळले जातील, छान सोनेरी रंग याला येईल. मी गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे आणि मीडियम फ्लेमवरच मी हे तळून घेते. पहा हळूहळू याला रंग यायला लागलाय, सोनेरी मस्त दिसतायत. एकदम स्लो गॅस करू नका. 7 ते 8 मिनिटं लागली मला हे गुलाबजाम तळायला. तुम्ही पाहू शकता मस्त सोनेरी रंग आलाय. आता सगळे गुलाबजाम काढून घेऊया. मंडळी, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज एक लाईक करायला अजिबात विसरू नका आणि कुठून तुम्ही ही रेसिपी माझी पाहताय हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मी तुमचे आभार मानू शकेन. सगळे गुलाबजाम काढून घेतलेत हे बघा. आता तेल चांगलं असं निथळून घ्यायचं. पाक थोडासा थंड झालेला मी परत गरम करायला ठेवलाय. थोडासा कोमट झाला की यामध्ये हे तळलेले गुलाबजाम घालायचे. आता इथे मी काय केलं ना, पाक थोडासा जास्तच गरम झाला होता, पण तुम्ही जास्त गरम करू नका, नाहीतर काय होतं या गुलाबजाममध्ये पाक खूप मुरला जातो आणि एकदम हे सैलसर मऊ होऊन जातात.
आता हे रूम टेम्परेचरवर थंड करून घ्यायचे आणि त्यानंतर फ्रीजमध्ये ठेवायचे. पाकामध्ये घातल्यावर हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचे. तर हे बघा, मी थोडंसं कोमट म्हणजे जास्तच थोडंसं पाक गरम झाला होता त्यामध्ये घातल्यामुळे हे जास्तच फुलले गेलेले आहेत. तर तुम्ही असं करू नका, तुम्ही काय करा ना, एकदम थोडंसं हलकंसं गरम करून घ्या जर पाक थंड झाला असेल तर, आणि त्यानंतर हे गुलाबजाम त्यामध्ये घाला, म्हणजे हे जास्त एकदम मऊसूद असे होणार नाहीत, परफेक्ट बनतील. हे सुद्धा खूप छान झालेले होते, एवढंच की यामध्ये थोडासा पाक जास्त शोषला गेला, पण खायला खूपच भारी झालेले. तुम्ही कधी रताळ्याचे असे हे गुलाबजाम बनवले आहेत का मंडळी? कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही सुद्धा या पद्धतीने एकदा बनवून बघा. फक्त एवढंच की पाक थोडासा कोमट ठेवा आणि त्यानंतर हे गुलाबजाम त्यामध्ये घाला. तुम्ही जर असे रताळ्याचे गुलाबजाम बनवले तर मला तुमचे अनुभव सांगायला अजिबात विसरू नका. माझी खात्री आहे आजची रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.